ज्येष्ठ अभिनेत्री smriti biswas यांचं वयाच्या शंभराव्या वर्षी निधन. हिंदी, मराठी आणि बंगाली चित्रपटांमधून विविध भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री smriti biswas यांचं नाशिकमध्ये राहत्या घरी निधन झालं. त्या शंभर वर्षांच्या होत्या. smriti biswas यांनी बालकलाकार म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी Guru Dutt, V Shantaram, Mrinal Sen, Bimal Roy, B R Chopra आणि राज कपूर यांच्यासारख्या दिग्गजांसोबत काम केलं. त्याचप्रमाणे देव आनंद, किशोर कुमार आणि बलराज सहानी यांच्यासारख्या मातब्बर अभिनेत्यांसमवेत त्यांनी काम केलं. एकोणीसशे तीस सालच्या संध्या चित्रपटातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं होतं. एकोणीसशे साठमध्ये प्रदर्शित झालेला मॉडेल गर्ल हा त्यांचा अखेरचा हिंदी चित्रपट होता. smriti biswas यांचा जन्म सतरा फेब्रुवारी एकोणीसशे चोवीस रोजी बांगलादेशातील ढाकाजवळील भरोसापूर येथे झाला होता. त्यांचे पती डॉक्टर एस डी नारंग हे जागतिक कीर्तीचे चित्रपट दिग्दर्शक होते. त्यांच्यासोबत त्यांनी सदोतीस चित्रपटांमध्ये काम केलं. त्यांनी आजपर्यंत ब्याण्णव हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं असून लाहोर, कोलकाता, मुंबई, दिल्ली या ठिकाणी चित्रपटांमध्ये कामं केली. बॉलिवूड गाजवणारी अभिनेत्री म्हणून smruti यांचा उल्लेख केला जातो. त्यांना आजपर्यंत अनेक नामवंत पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. राज कपूर, राज बब्बर, सुनील दत्त, हेमा मालिनी, धर्मेंद्र, जितेंद्र, अमिताभ बच्चन, प्राण अशा नामवंत अभिनेत्यांसोबत त्यांनी भूमिका साकारल्या. smriti biswas यांना भावपूर्ण श्रद्धांजली.